वसमत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत व प्रभाग क्रमांक नऊचे अधिकृत व पुरस्कृत उमेदवार सौ शिंदे रत्नमाला नरहरी शेख अब्दुल खालेद यांची निशाणी ॲटो आहे आणि हाताचा पंजा आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करण्याचे आवाहन समाजसेवक शेख अब्दुल शेख खालेद यांनी केले आहे.
सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो की आपल्याला शेख अब्दुल खालेद माझं नाव आहे. सोमवारपेठ लहान तळा येथील रहिवासी आहे आणि आमची ओळख म्हणजे फक्त आणि फक्त कामासाठीच आहे. सर्व गोरगरीब जनतेचे हितासाठी काम करतो मी, त्याच्यासाठीच मी निवडणूक उभं राहिलेलो आहे आणि लोकांनी उभं केलेलं आहे.
सह्याद्री समाचारच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
तो तो खर्चाने लोकांनी उभं केलेलं आहे आपल्याला. आपण कोण कोणाच्या पुरस्कृत उमेदवार आहे मी, राष्ट्रवादी अ, शरदचंद्र पवार गटाकडून पुरस्कृत उमेदवार. आणि हे राहिलेली गोष्ट की तुम्ही विचारलं की रोड नाल्या हे अ, ते त्याचं स सगळेजणच हे करणार आहे. ते त्याच्यासोबत पण आपण अ, आरोग्याचं ब- बघू आणि मुलांचे ट्युशन फीस जाते ते दरवर्षी ते अ, एक दहा हजार पंधरा हजार लोकांना जे फीस चालली त्याच्याबद्दल पण आपण एक दोन तीन हजारमध्ये त्यांचं करून देऊ की एक आपण ठरवून घेऊ, एक शिक्षक आणू, आपल्यापाशी जागा आहे इथं वरी, त्यांच्यासाठी अ, त्यांच्या मुलांसाठी आपण अ, स्वतः खर्च करून अ, एक शिक्षक नेमून त्यांचे ट्युशन घेऊ आणि अ, हे दवाखाना जे आहे दहा पंधरा लोकांना हे दवाखाना होऊ असं दवाखाना एखादा आणू, दवाखान्यात लोकांना जायची गरज पडू नये, इथंच दवाखाना आणून हे सगळं काम करून व्यवस्थित करून बरं. आणि स लगेच आमच्या ला, ला, लगेच सोमवार पेठमध्ये मातंगवाडा आहे, मातंगवाड्यापासले लोक जे आहे पूर्ण वसमत घाणी घा घा कचरा घाण साफ साफ करतात आणि तिथंच जा- सर्वात जास्त कचरा आहे, ते त्याचा पण प्रश्न सोडून घेऊ. ते पूर्ण वसमतचा कचरा साफ करतात, मात्र तिथला कचरा साफ करणार कोणी नाही. ते विशेषतः आपण अं, हे करून हे, एक, अं, लक्ष द्या.
सर, अं, आपल्या वार्डामध्ये अजून बरेच पाण्याचा प्रश्न आहे, त्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल आपलं काय मत आहे?
अं, सर, पाण्याबद्दल तर स- सर्वांचे अं, एक आमच्यापाशी गेल्या गेल्या वर्षी अं, पाण्याचं पंधरा दिवस वीस दिवस पाणी येत नव्हतं, तर मी स्वखर्चाने पूर्ण म, ह्याला माहीत आहे, वार्डाला माहीत आहे, स्वखर्चानं मी टँ- टँकर दुरुस्त करून, ना दुरुस्त होतं टँकर, टँकरची दुरुस्ती करून त्याला टायर टाकून मी सर्व ब- वार्डातून एक प- पाणी हे पोहोचित क- क- केलेलं आहे आणि ते सर्वांनाच माहीत आहे.
आपण या संदर्भात जनतेला काय आवाहन?
हम्म.
करणार आहात?
अं, जनतेला आव्हान हेच आहे की बाबा चांगलं सुस जे शिकलेले आहे नगरसेवक, ज्याला काही येत नाही त्याला निवडून देण्यापेक्षा मग आमच्यासारखे जर खोदकरून नगरसेवक पुढे येणार आहे तर त्यांना जरा प्रा- हे तुम्ही हे दिलं, प्राधान्य दिलं तर आम्ही अजून जोरात काम करून दाखवणार, कारण की आम्ही काम करत आलो आणि काम करत पण राहू. हे हे अजेंडा आमच्या. सर, मी एक अ, सांगू इच्छितो की मी एक गोरगरीब घराण्यातील मुलगा आहे आणि एका दिव्यांग म्हणून मला अ, हे आहे आणि मला प्रतिसाद मिळाले मिळत आहे. त्याचं कारण एक आहे की आमच्या वडिलापार्जित जे आम्हाला वारसा भेटलेला आहे, जे सगळ्यांना गोरगरीब अ, लोकांना म- मदत करायची, तर ते तेच वारसा आम्ही आम्ही वडीलपार्जित जे वारसा आहे तेच पुढे घेऊन ज- जाण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या माध्यमातून आम्ही त्यांचे विचार घेऊन आम्ही काय केले माहिती का, गोरगरिबांच्या घरकुलचं पास करून दिलेलं आहे लोकांसाठी आणि खूप लोकांसाठी आपले शेकडो लोकांचा लेबर कार्ड बनवून दिलेले आहे. लेबर कार्डच्या माध्यमातून विविध योजने जे आहे, त्यांचे क्लेम असो, त्यांचे शिक्षणाचे फीस असो किंवा डिलिव्हरीचे मा हे असो, त्यांना सर्व सर्वात जास्त लाभ म्हणजे आपल्यापासून भेटत आहे आणि त्यांनी योग्य प्र- प्रमाणे मा मार्गदर्शन ते पण अं, निशुल्क, विशेषतः निशुल्क सर, आपण काही फीस घेत नाही, काही काही नाही आणि मोकळ्या मनानं करतो. त्याचाच प्रतिसाद म्हणून आज आपल्यासोबत अ, पूर्ण वार्डातले लोक आहे आणि मला भरोसा आहे की आम्ही महाविकास आघाडीकडून अ, आमच्या दोघांचं पॅनल निवडून देतील लोक, हे आम्हाला भरपूर अपेक्षा आहे लोक- लोकांकडून आणि लोकांचं मनापासून धन्यवाद.
सर, अजून काही आपल्या मागण्या बाकी राहिलेल्या आहेत, त्या कोणत्या मागण्या आहेत की त्या पूर्ण करायच्या बाकी आहेत?
सर, आमच्या जे प्रभाग आहे ते तिथं स्लम एरिया आहे, झोपडपट्टी एरिया आहे. तिथले घरकुलाची सर्वात मोठी प्रॉब्लेम आहे, घरकुल नाही लोकांना. तर सर्वात मोठा प्रॉब्लेम ते घरकुलाचा आहे. तर ते घरकुल आणल्याशिवाय मी राहणार नाही, हे मी वा माझ्या वार्डातल्या प्रत्येक लोकांना हे देतो, आश्वासन देतो की शंभर टक्के घरकुल आणल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिलेले ते दुरुस्ती घर घरकुलासोबत जे पथदिवे आहे, नाल्याची दुरुस्ती आहे, ते तर होईलच, आपण शंभर टक्के त्याची हमी देतो मी. आणि आणि दुसरं.
घरोघरी जे बाथरूम आहेत ते सगळ्या वार्डामध्ये झाले पाहिजे, या संदर्भात आपण काय प्रयत्न करणार आहात?
प्रथमतः मी महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही निवडणूक लढवत आहोत. आमचे जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब आणि अब्दुल हाफिज साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वसमत शहरामध्ये महाविकास आघाडीतर्फे आम्ही उमेदवार आहोत. मी दांडेगावकर साहेबाच्या पॅनलमध्ये शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवार म्हणून, महिला उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत खालिदबाई पण आहेत. आम्ही दोघंही काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला फक्त वार्डाचा विकास करायचा आहे. आता तुम्हीच पाहता आमच्या वार वार्डामध्ये किती घाणीचे साम्राज्य आहे. तुम्ही म्हणता महिलांचे शौचालय, महिलांचे शौचालय तर घराघरात झालेच पाहिजे. आणि शौचालयाच्या सोबत नाले असतील, रस्ते असतील, हाही प्रश्न मिटला पाहिजे. आम्हाला फक्त काम करण्याची संधी नागरिकांनी द्यावी. आम्ही पाच वर्ष जनतेची सेवा करू, एवढंच मी मतदारांना विनंती करते.
लेकिन यहाँ पर शिंदे ताई खालिद भाई के काम के लिए लोग जो जमा हो रहे, हमारे को उनको बोलने की जरूरत नहीं रह रही, एक आवाज़ में उनके आ रहे हैं। ये बहुत बड़े खुशी की बात है और ये बहुत तारीफ काबिल की बात है। यहाँ के कार्यकर्ता की मैं बहुत इससे कदर करता हूँ, जो ऐसे कार्यकर्ता हर वार्ड में होना चाहिए। जो यहाँ के वार्ड में के कार्यकर्ता को देख ले तो लोगों को पता चलता है। और रही आगे की बात, आप ये हम आज आपको कहते हैं कि हम यहाँ पर इंशाल्लाह हम हमारे दोनों सीट बहुत आसानी से निकाल सकेंगे। और हम ये दोनों के अलावा हमारे जो नगर अध्यक्ष के जो कैंडिडेट है सीमा ताई, ये भी नगर सेवक रहे वाले, अब्दुल हफीज साहब ये नगर अध्यक्ष रहे वाले, उनके कार्यकाल में अग्रवाल शॉपिंग सेंटर है, ऐसे बहुत सी चीज़ें जो उनके काल में है वाले। अभी ये लोगों ने कहा वो काम करा, पब्लिक के लिए कुछ ही काम नहीं। आप जहाँ भी देखो वहाँ पे इनके बारे में लोग क्या कहते हैं वो आपको भी पता है, हमारे को ऐसा खुल के बोलने की ज़रूरत नहीं। हम इतना कहते हैं कि इस वार्ड के अंदर इंशाल्लाह हम हमारे दोनों सीट आराम से चुन के लाएंगे और नगर अध्यक्ष सीमा हफीज को ही लाएंगे। मैं इतना कह के।